श्रीगोंदा तालुक्यातील लोणी व्यंकनाथ येथे संविधान परिषद संपन्न. लोणी व्यंकनाथ येथे सावित्रीबाई फुले संविधान गट लोणी व्यंकनाथ आणि अण्णाभाऊ साठे संविधान गट पारगाव सुद्रिकच्या वतीनं छाया भोसले यांच्या पुढाकारातून संविधान परिषद उत्साहामध्ये संपन्न झाली. या परिषदेचे उद्घाटन महिलेच्या डोळ्यावर, तोंडावर आणि हात बांधलेली काळी रेबीन सोडून कार्यक्रमाच्या अध्यक्ष सौ मनीषाताई प्रवीण कुमार नाहटा, प्रणोती राहुलदादा जगताप, संविधानावर बोलणाऱ्या प्रमुख वक्त्या लता भिसे, अशोक सब्बन, सुवर्णाताई पाचपुते, अण्णासाहेब शेलार या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण गमतीनं हसता हसता संविधान प्रबोधन करणारे धूर्त शिकारी हे नाटक होतं. उपस्थितांना सहज आणि सोप्या भाषेत समता, बंधुता, एकता आणि अधिकाराची जाणीव करून दिली. चळवळीतील समाज कार्यकर्त्यांना समाजसेवकांचं पुस्तक आणि गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. या संविधान परिषदेमध्ये महिलांनी महिलांसाठी काही ठराव संमत केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक कार्यक्रमाचे आयोजक संविधान प्रचारक छाया भोसले यांनी केलं. भोसले म्हणाल्या की हक्कासाठी आणि न्यायासाठी ही परिषद आयोजित केली. सूत्रसंचालन ॲडव्होकेट महेंद्र शिंदे तर आभार संतोष जठार यांनी मानले. या संविधान परिषद कार्यक्रमासाठी सावित्रीबाई फुले संविधान गट तसेच अण्णाभाऊ साठे लोणी गट या गटातील महिला तसेच शरद भोसले, मनीष भोसले, मॅनेजर भोसले, उर्मिला जठार, पप्पू चव्हाण, अजित भोसले, प्रसाद भिवसेने, राहुल गोरखे, रामसिंग भोसले यासह लोणी व्यंकनाथ पंचक्रोशीतील महिला आणि पुरुष मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Vedha Majha News साठी जिल्हा प्रतिनिधी मधुकर निकम, पुणे.
आले आणि महिलांना मुक्त केलं. खरं तर ही परिस्थिती डॉक्टर ताई ही मागच मोकळी झालेली. आता पुरुषाचे हात मोकळे करावं लागणार आहे आणि पुरुषाचे डोळे मोकळे करावं लागणार आहे, कारण महिला इतक्या पुढे गेलेल्या आहेत आता. बरोबर आहे का? म्हणजे खरं तर पुरुषांचे हात आता बांधलेले आहेत, म्हणून तुम्ही सक्षमपणे झाले. तर तुम्हाला एक सांगतो, माझी आपल्याला सर्व विनंती आहे, संविधान म्हणजे काय एका शब्दामध्ये आपण त्याचा विचार केला पाहिजे. आपण कुणावरती अन्याय करू नये आणि आपल्यावर कोण अन्याय करीत असेल तो आपण सहन करू नये. हे संविधानाचं खरं लक्षण याच्यामध्ये आपल्याला मांडलेलं आहे. आपण आपल्यावर अन्याय होत असेल तर आपण त्या ठिकाणी निश्चितपणे आपण जशात तसं उत्तर दिलं पाहिजे, पण आपल्याकडूनही कोणावर अन्याय होणार नाही याची सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. आपण भारत देशामध्ये आपण राहतो, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने आपण या देशामध्ये राहतो. सर्व जाती धर्मातले लोक, सर्व जाती धर्मातले कार्यकर्ते एकत्रितपणे या ठिकाणी आपण राहत असतो आणि आपल्याला एकामेकाची काही स्वरूपी गरज असते एकामेकाला या ठिकाणी सहकार्याची भूमिका असते. आज आपण पाहतो, सरकारने महिला बचत गट का काढले, त्याला अर्थ सुद्धा इतका आपण जर बारीक केला तर बचत गट का म्हणून बचत करायची आणि त्याचं मोठं गट करायचा, म्हणजे त्याला बचत गट मानतात. आणि बचत गटाच्या माध्यमातून महिलांना मोठमोठे उद्योग या ठिकाणी सुरू करतात. आपण पाहतो तर खरं तर ही चळवळ फार जुनी. मी पहिला उपाध्यक्ष.